शेतकरी भावांनो, केंद्र सरकारची एक अशी महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2000 रुपये हे 4 महिन्याला मिळत असतात, म्हणजे वार्षिक 6000 रुपये मिळत आहेत. अशी ही योजना आणि त्या योजनेचं नाव आहे PM किसान सन्मान निधी योजना. मात्र या योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 92 लाख शेतकऱ्यांना हे पैसे आतापर्यंत मिळत होते आणि यामध्ये जवळपास 2.5 लाख लोकांची घट होणार आहे. मग या 2.5 लाख लोकांमध्ये तुम्ही आहात का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आता शासनानं यामध्ये पडताळणी केलेली आहे आणि या पडताळणीमधून जे काही शेतकरी पात्र नव्हते त्या शेतकऱ्यांना वगळण्यात आले. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला काय आहे, सवय लागलेली आहे त्या पैशाची. दर 4 महिन्याला 2000 येते, त्यानंतर नमो शेतकरीची येते आणि त्यामुळे आपल्याला सवय लागली. आणि आता हे 19 तारखेला वितरित केले जाणार आहेत. बिहारच्या निवडणुका संपलेल्या आहेत, तिथे सरकार भाजपचं आलेलं आहे आणि आता हे 2000 रुपये 19 तारखेला वितरित केले जाणार आहेत. याची तारीख सुद्धा डिक्लेअर केली. मात्र या 19 तारखेला आपल्याला हे 2000 मिळणार आहेत का नाही हे महत्वाचं आहे, कारण आता पात्रची संख्या जवळपास 90,41,000 आहे. 90,41,000 एवढ्या शेतकऱ्यांना हे 2000 रुपये मिळणार आहेत आणि याला रक्कम लागणार आहे जवळपास 1808 कोटी, 1808 कोटी रुपये हे ऑनलाईन पद्धतीनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. मात्र यामध्ये जवळपास 2.5 लाख शेतकरी हे कमी करण्यात आले. मग यामध्ये आपला नंबर आहे का हे सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला पडताळणी करणं गरजेचं आहे. आणि यामध्ये कोणकोणते शेतकरी वगळलेत हे आपल्याला बघायचंय. आलेले तर आपण सांगतच असतो की ह्या ह्या तारखेला येणार आहेत, पण जे वगळलेत त्यामध्ये आपला नंबर लागलाय का हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. कारण जर त्यामध्ये आपला नंबर लागलेला असेल तर आपला नंबर त्यामध्ये लागू नये म्हणून त्यासाठी आपल्याला काय गोष्टी कराव्या लागणार आहेत त्या सुद्धा करता आल्या पाहिजेत. आणि यासाठी केंद्र सरकार त्याची पडताळणी करून जे पात्र शेतकरी आहेत त्याची एक यादी तयार करतं आणि त्या यादीनुसार त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे PM किसान योजनेचे 2000 रुपये येतात. आणि एक महत्वाचं आहे, जर PM किसानचे येत असले तरच नमो शेतकरीचे येते, कारण आता आपल्याला त्याची सवय लागलेली, आपण त्याची वाट पाहतो कधी तारीख डिक्लेअर होती आणि कधी आपल्या खात्यात येतात.
आणि भावांनो, एक लक्षात घ्या, सरकारचे पैसे मिळणं इतकी काही सोपी गोष्ट नाही बरं का. आता तुम्ही पाहिलं असेल, अतिवृष्टीचं अनुदान आणखी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती नुकसान भरपाई आलेली नाही. त्याच्यानंतर रब्बीचं जे काही अनुदान होतं पेरणीसाठी ते सुद्धा आलेलं नाही. आता टप्प्याटप्प्यानं चालू आहे, शेतकरी वाट पाहलेत कधी येतेत काय येतेत. पेरणीचा सीझन चालू आहे, काही शेतकऱ्याला कर्ज काढून पेरणी करावं लागायली. त्यामुळं जी काही शेतकऱ्यांना मदत दिल्या जाती त्यासारखी पडताळणी मला तरी वाटतंय की कोणतीच होत नसेल, कारण शेतकऱ्याला इतकं चाखून पाखून पडताळून हे पैसे दिले जातात. आता जे अतिवृष्टीचं अनुदान चालू आहे त्याच्यात पडताळणी सुरू आहे, त्या शेतकऱ्याचं खरंच नुकसान झालं आहे का, त्याची e-KYC आहे का, त्याचा आधार नंबर बरोबर आहे का, त्यानं फार्मर डिजिटल IDच काढला का, मग काढला नाही तर त्याच्यासाठी करा KYC, मग घ्या विशिष्ट क्रमांक, त्याच्यात तलाठी म्हणतो विशिष्ट क्रमांकच नाही माझ्याकडं, यादी आल्यावर बघू. मग याच्यात जेव्हा वेळ निघून जातो का, ते वेळ निघून गेल्याच्या नंतर आपल्याला विसर पडतो आणि ते तलाठ्याकडून ती यादी भेटत नाही आणि मग ते आपल्याला पैसे भेटत नाही. त्यामुळं कोणतेही काम वेळच्या वेळी करायचे. आता ह्या PM किसान योजनेमध्ये बी 2.5 लाख लोक वगळण्यात येणार आहेत. आता त्याच्यात कोणकोणते आहेत बघा, तर जे काही इन्कम टॅक्स भरतात, इन्कम टॅक्स भरणारे यामधून वगळले. आता काही शेतकऱ्याला वाटतं आपण तर काही इन्कम टॅक्स भरीत नाहीत, पण तुम्हाला एक सांगतो, बरेचसे शेतकरी कर्ज काढायला जेव्हा बँकेत जातात का, तेव्हा बँकेचा अधिकारी सांगतो की तुमचं 3 वर्षाचं IT return आणा. मग आपण काय करतो, CA कडे जातो, त्याला 3 वर्षाचं IT return द्या म्हणतो आणि आपण ते IT return आणतो आणि ते कर्ज मिळवतो. मग ते पाईपलाईनला असेल, एखाद्याच्या घरात लग्न असेल किंवा घर बांधायचे, काहीतरी वेगळ्या खर्चासाठी आपण ते पैसे काढतो, त्यावेळेस IT return देतो. म्हणून यावेळेस इन्कम टॅक्स विभागाची सुद्धा पडताळणी केली की कोणकोणते शेतकरी इन्कम टॅक्स भरतात त्याला सुद्धा याच्यातून वगळलेलं आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांना हे 2000 रुपये मिळणार नाहीत. त्याच्यानंतर दुसरं एक, बऱ्याचशा कुटुंबामध्ये शेतकऱ्याला मिळते, त्याच्या बायकोला मिळते आणि 18 वर्षाच्या खालील मुलगा असेल तर त्याला सुद्धा मिळते. तर त्याच्यात बी आता तो शेतकरी वगळला आणि तो मुलगा वगळला, मग त्या घरातली जी महिला आहे फक्त त्या महिलेला 2000 मिळणार, किंवा बऱ्याचशा घरामध्ये दोघायला येते म्हणजे एकाच कुटुंबात, तर त्याच्यासाठी रेशन कार्डची पडताळणी केलेली. रेशन कार्डवरील जे नाव आहेत त्यानुसार आता ऑनलाईन झालेले आहेत रेशन कार्ड, सगळ्याला माहिती आहे, बरोबर. आणि त्या महिलेलाच का, तर प्रत्येकाच्या रेशन कार्डवर आता कारभारीन त्या घराची म्हणजे प्रथम नाव कुटुंबाचे मालक म्हणून त्या महिलेचं नाव आहे म्हणून त्या महिलेला मिळणार आहेत, म्हणजे बाकीच्याला आता मिळणार नाही, त्यामुळे एकाच जणाला मिळणार. असे बरेच कुटुंब होते की त्या कुटुंबामध्ये दोघं तिघं लाभ घेत होते, ते सुद्धा वगळलेले आहेत. आणि पुन्हा एक दुसरे की त्यामध्ये बरेचशाची जणांची KYC नसणं, लँड सीडिंग नसणं किंवा त्यांचा आधारचा बँकेचा खाता जे काय नाव असते त्याच्यात मिसमॅच असणं, याच्यात सुद्धा वगळलेले आहेत. त्याच्यामुळं जवळपास असे 2.5 लाख शेतकरी हे या माध्यमातून वगळलेले आहेत. आता तुम्ही याच्यात येतात का हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्यासाठी PM किसानची जी वेबसाईट आहे, PM किसानच्या वेबसाईटवर जायचं आणि त्यावर बेनिफिशियरी स्टेटस आहे किंवा फार्मर स्टेटस आहे तर त्यावर जाऊन बघायचंय. ते कसं बघायचं त्याच्यासाठी आपल्या ह्या चॅनलवर व्हिडिओ सुद्धा या अगोदर टाकलेला आहे, तो बघून घ्यायचा आणि सविस्तरपणे आपलं त्या बेनिफिशियरीमध्ये नाव आहे का नाही बघून घ्यायचं, कारण त्यामध्ये जर नाव असेल तर आपल्याला हे 2000 रुपये मिळणार आहेत आणि जर नसेल तर मग त्यासाठी आपल्याला कृषी विभागात जाऊन आपली काय अडचण आहे ही बघायची आणि त्यानुसार मग तिथं कागदपत्र जे लागतील ते, तुमची मग KYC नसेल, लँड सीडिंग नसेल किंवा तुम्ही कुटुंबात एकटेच लाभ घेत होते तरी तुमचा बंद पडलाय, मग का बंद पडला हे जर बघायचं असेल अगोदर स्टेटस चेक करायचं या वेबसाईटवर जाऊन आणि स्टेटस चेक झाल्याच्या नंतर मग कृषी विभागामध्ये त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल ती करायची. नाहीतर शेतकरी मित्रांनो आपल्याला PM किसानचे 2000 मिळणार नाहीत आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे सुद्धा मिळणार नाहीत. आता तुम्हाला आतापर्यंत मिळत होते का नाही मिळत होते हे कमेंट करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई असेल, रब्बी अनुदान आणखीही मिळालेलं नाही, असे कोण कोण शेतकरी आहेत त्यांनी नक्कीच कमेंट करा. आणि जर मिळाले नसतील तर आपल्या तलाठ्याकडे जाऊन, तहसील कार्यालयात जाऊन वेळीच त्याची तक्रार करा, चौकशी करा. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे जनावरं, कोणाचे बैल, कोणाची म्हैस, कोणाची गाय या पावसामध्ये अतिवृष्टीमध्ये गेलेले आहेत, त्यांच्यासाठी पंचनामा लागतो. आणि त्यामध्ये एक महत्त्वाची, काही शेतकऱ्यांचे पाण्यामध्ये पुरामध्ये वाहून गेलेत आणि तहसील कार्यालय त्यांना त्यांचा ते म्हणजे पंचनामा किंवा जे दवाखाना असतो गुरांचा, त्या दवाखान्यातल्या डॉक्टरचा पंचनामा मागायलेत. आता समजा एखाद्या शेतकऱ्याचा बैल वाहूनच गेलेला आणि तो सापडलाच नाही तर त्याचा काय रिपोर्ट लागणार आहे?
बरं, आता हे बी खरं आहे, त्याला वाटत आहे त्या शेतकऱ्याचं ते ढोरच नसन आणि तो जर म्हणीत असला तर, म्हणजे अशी याच्यात बऱ्याच शेतकऱ्यांची पंचायत होणार आहे. मात्र त्यासाठी आपण आपल्या गुराढोरांचं जे काही नुकसान असेल किंवा जमिनीतली माती वाहून गेली त्याबाबतचं नुकसान असेल तर कृषी विभाग आणि तहसील कार्यालयाशी संपर्क साधून त्यासाठीची आपली नुकसान भरपाई मिळवा. मात्र जे काही PM किसानचं आहे ते तर तुमच्या लक्षात आलेलं असेल कसं बघायचं, त्याप्रमाणे बघून घ्या. आता ही तुम्हाला माहिती कशी वाटली, आवडली असल्यास नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.